नमस्ते. Sri Paramjyothi कल्कींचा चमत्कार बघूया. मी अँडी बेबलर, स्वित्झर्लंडमध्ये राहते. माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे हे माझे पिता. मी पहिल्यांदा जेव्हा वन्नेसमध्ये आले तेव्हा माझा आत्महत्या करण्याचा विचार होता व मी निराशेच्या गर्तेत बुडाले होते. रोज सकाळी मी भीतीयुक्त असायची व आयुष्य म्हणजे केवळ एक वेदना होती. आयुष्य नकोसे झाले होते व निराकरण सापडत नव्हते. त्यामुळे मी एक शस्त्र मागवले होते. शस्त्र यायच्या आधीच्या काळात माझ्या जवळच्या लोकांना काही शंका येऊ नये म्हणून मी भारतात वन्नेसच्या एका कोर्ससाठी नोंदणी केली होती. वन्नेस कोर्ससाठी मी भारतात आले तेव्हा मी असंबद्ध, रुचिहीन होते व शिक्षकाच्या जितके दूर बसता येईल तितके दूर बसले होते. आणि नंतर अविश्वसनीय गोष्ट घडली. वन्नेस टेम्पलमध्ये एका प्रक्रियेत रुची नसलेली मी डोळे बंद करून बसले होते. अचानक श्रीमूर्तीमधून श्री अम्मा व श्री भगवान उडत उडत माझ्याकडे आले व माझ्या डोळ्यासमोर येऊन थांबले. माझा भ्रम दूर होण्यासाठी मी डोळे उघडले, तरीही तुम्ही तिथेच होता. तुम्ही तिथे कल्कींच्या पिवळ्या कपड्यांमध्ये एका बिशपच्या काठीसह उभे होता व माझ्या आत प्रवेश करण्याचा प्रयत्न करत होता. मी म्हणाले, मी तुम्हाला आत येऊ देऊ शकत नाही. मी ख्रिश्चन आहे आणि ख्रिश्चन असल्यामुळे माझा फक्त क्राईस्टवर विश्वास आहे. तुम्ही म्हणालात, मी मेल्चिझेडेक या नावाने आलो आहे. बायबलमध्ये आहे. मला माहीत आहे की मेल्चिझेडेक जीसस क्राईस्टच्या परंपरेत उच्च कोटीचे धर्मोपदेशक होते आणि तुम्ही उच्च कोटीच्या धर्मोपदेशकासारखे दिसत होता. काय बोलावे हे न समजल्यामुळे माझा गोंधळ उडाला होता आणि तुम्ही प्रवेश केला. शांतपणे श्री अम्मांनी तुमचे अनुकरण केले. तुम्ही माझ्या हृदयात पुढे मागे चालत असल्याचे मी बघितले आणि तुम्ही म्हणालात, मी तुझ्या आत निवास करतो तसेच तूही माझ्यात निवास करतेस. लक्षपूर्वक बघण्यासाठी मी वर बघितले आणि ते बायबलमधीलच होते. अर्थात मी तुझ्यात आहे जसा तू माझ्यात आहेस. त्यावेळेस ते फक्त एक वाक्य होते आणि लवकरच ते माझे सत्य बनले आणि आता ते मला सांगायचे आहे. ते हळूहळू प्रक्रियेने प्रक्रियेने व कृपेकृपेने आले. आता मला तुमच्यासोबत राहायचे आहे. ह्या प्रेमात, या चैतन्यात, ह्या परमानंदात राहायचे आहे. बाबा, तुम्ही मला तुमच्या प्रेमात विरघळवून टाकले. माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे बाबा, माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे.